आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा. सांगली लोकसभा मतदारसंघाची काँग्रेस पक्षाची जागा ही काँग्रेस पक्षालाच मिळावी या मागणीसाठी विश्वजित कदम, विशाल पाटील, पृथ्वीराज पाटील, विक्रमदादा सावंत यांनी घेतली काँग्रेस अध्यक्षांची भेट. आज विशाल पाटील यांच्या उमेदवारीच्या मागणीकरिता माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाध्यक्ष आमदार विक्रमदादा सावंत, शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील व उमेदवार विशाल पाटील यांना घेऊन काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय खासदार मल्लिकार्जुन खरगेजी, माननीय खासदार के सी वेणुगोपालजी, माननीय मुकुलजी वासनिक, माननीय सलमान खुर्शीदजी यांची भेट घेतली. सांगली लोकसभा मतदारसंघात काँग्रेसलाच उमेदवारी मिळावी यासाठी सांगली जिल्ह्यातील कार्यकर्त्यांच्या व जनतेच्या भावना यावेळी व्यक्त केल्या. या संदर्भात पुन्हा महाविकास आघाडी आणि शिवसेनेचे नेते आदरणीय उद्धवजी ठाकरे यांना विनंती करून ही जागा काँग्रेसला देण्यात यावी अशी आग्रही मागणी आम्ही यावेळी केली आहे. सांगली जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. सांगली लोकसभा ही काँग्रेसलाच मिळावी ही आम्ही आम्हा नेते मंडळीसह सर्वसामान्य कार्यकर्त्यांची भावना आहे. यापूर्वी काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्याकडे मागणी केली आहे. यावेळी काँग्रेस पक्षाचे उमेदवार विशाल पाटील यांच्यासह उपस्थित होते.